आपल्यासोबत आता गेवराईचे आमदार विजयसिंह पंडितजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, जनतेने अगदीच म्हणजे खूप भरभरून प्रेम दिलंय आता तुमच्या पार्टीला आणि अगदीच भरभरून मतं सुद्धा दिली आहेत आणि तुम्ही पहिलंच तुमचं अधिवेशन आहे, काय भावना आहेत?
यावेळेस जे काय आहे महाराष्ट्रातील जनतेनं, मतदारानं त्याच्यामध्ये मोठा कौल हा महायुतीला दिला आहे आणि एवढा मोठा क्लीन स्वाईप जे काही आहे मिळाल्यानंतर जनतेच्या मोठ्या अपेक्षाही आहेत आणि तशा पद्धतीनं मागच्या काळामध्ये ज्या ज्या लोक उपयोगी अशा योजना महायुतीच्या माध्यमातून आणल्या गेल्या, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब त्यांनी अर्थ खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला मोठा दिलासा देण्याचं काम केलंय. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुमची लाडकी बहीण ही जे काही योजना आहे, ही योजना विरोधक त्याच्यावर म्हणजे थट्टा करत होते की ही योजना उगाच निवडणुकीपुरती आहे, ही योजना लोकांची दिशाभूल करण्यासाठी आहे, परंतु लोकांना आधार आणि दिलासा देणारी योजना होती. त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ज्या काही मायमाऊली आहेत, महिला आहेत, त्यांना मोठा दिलासा मिळाला आणि ते लक्षात ठेवलं त्यांनी, हे सरकार लोकांसाठी आहे, परत एकदा महायुती सरकार हे आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि त्यानुसार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर तात्काळ घोषणा केली की लाडकी बहीणचा जो काही सन्मान निधी आहे तो सन्मान निधी 1500 वरून आम्ही 2100 पर्यंत नेतोय. कालही त्यांनी तशा पद्धतीनं इथं प्रेसला बोलले ते इथं.
आपला
तर मग हे लोक उपयोगी आहे, दिलासा देणार आहे, आधार दिलासा देणाऱ्या या सगळ्या योजना आहेत, अनेक आहेत, ही एक आहे. याच्यामुळं पुढचे 5 वर्ष जे काय आहे तर लोकांसाठी काम करायचं आहे. आम्ही पहिल्यांदा मी या सभागृहामध्ये आलोय, लोकांच्या अपेक्षा मलाही भरभरून कौल गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी, बंधू भगिनींनी दिला आहे. अपेक्षा आहेत लोकांच्या, काम करायचं.
दादा, गेवराईच्या लोकांसाठी आता कुठल्या पुढच्या योजना असतील, कारण की आता बीड जिल्हा जो आपण बघतोय मराठवाड्यात सातत्याने मागासलेला जिल्हा म्हणून पुढे येतोय, जालना झालं, बीड झालं, ऊसतोड कामगारांच्या अनेक समस्या तुमच्या भागात आहेत, त्याबद्दल म्हणजे असे काय काय महत्वाचे मुद्दे आहेत ज्यांच्यावर तुमचं काम असेल पुढच्या 5 वर्षात?
नाही, 5 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रामुख्यानं माझा विधानसभा मतदारसंघ हा मागासलेला असा भाग आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत इथून ऊस तोड मजूर पुरवणारा जिल्हा आणि त्यातल्या त्यात गेवराई तालुका याच्याकडे पाहिलं जातं. ही ओळख आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीसाठी ही अतिशय दुर्दैवी आहे. ही ओळख पुसण्यासाठी नुसतं बोलून चालणार नाही. तर आता हे महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून माझी जबाबदारी आहे ही ओळख पुसण्यासाठी, ऊस तोडण्यासाठी लोक जाण्यापासून कसे थांबले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडं चांगल्या पद्धतीनं सिंचनाचं नियोजन करणं हे काळाची गरज आहे. आणि 5 वर्षाच्या कालखंडामध्ये माझा तो प्रमुख एक अजेंडा असेल की सिंचन प्रकल्प माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर झाले पाहिजेत. त्याच्यामध्ये एका बाजूला गोदावरी नदी माझ्याकडनं वाहते, जायकवाडी डॅमच्या खालून गोदावरी माझ्याकडनं मतदारसंघामधनं 132 किलोमीटरचा कॅनल आहे आणि दुसऱ्या बाजूला सिंदफणा आहे. गोदावरीचं पुनर्जीवन झालेलं आहे, त्याच्यावर बॅरेजेस आहेत, पण सिंदफणेत येणारं पाणी ते तसंच वाहून जातं, ते कुठंतरी रोखणं हा माझा पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये एक प्रयत्न असणार आहे, ते माझं काम असणार आहे. 8 लो लेवल बॅरेजेस मी ऑलरेडी प्रस्तावित केलेले आहेत. ते सरकारच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून त्या 8 बॅरेजेस जर झाले तर सिंदफणेतलं जे काही पाणी वाहून जातंय ते वाहून न जाता ते अडवलं जाईल आणि 32,000 हेक्टर जमीन ही पाण्याखाली येते. त्यामुळं आमचा जो काही शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, त्याला जर का पाणी उपलब्ध झालं, शाश्वत पाणी जर उपलब्ध झालं तर तो बाहेर अशा पद्धतीने ऊस तोडायला जाणार नाही, तो चांगल्या पद्धतीनं तिथं चांगलं पीक घेईल आणि त्याचं जीवनमान उंचावेल.
मराठवाड्याची सगळ्यात महत्त्वाची समस्या ही पाणीची आहे, त्याच्यावर तुम्ही काम करताय ऐकून आम्हाला आनंद वाटला. तर गेवराईच्या जनतेसाठी काय संदेश?
मला भरभरून लोकांनी दिलेला आहे. माझा एवढाच संदेश गेवराईच्या मतदार बंधू भगिनींना असेल की पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये एक जिद्दीनं आणि चिकाटीनं चांगल्या पद्धतीनं हा सिंचन एक विषय सांगितला मी, माझ्याकडं रस्त्यांची दुरावस्था आहे, त्याच्यामुळं गावाला जोडणारे जे काही जोड रस्ते आहेत ते रस्ते असतील, सिंचनाचे प्रकल्प मी म्हणल्याप्रमाणे असेल, आरोग्य व्यवस्था जे काही आहे त्याचा दर्जा सुधारला पाहिजे, शाळांच्या भौतिक सुविधा उपलब्ध होणे जिल्हा परिषदेच्या शाळांना हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीनं त्याला न्याय देण्याचं काम माझ्यासारखा एक कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी तालुक्याचा म्हणून मी काम करणार आहे. तालुक्याने मला संधी दिलेली आहे, अपेक्षा मी म्हणलं माझ्याकडनं असायलाच पाहिजेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे जे काही आता नवनिर्वाचित मंत्री म्हणून ज्यांनी कालच शपथ घेतली ते धनंजय मुंडे साहेब असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील, यांच्या माध्यमातून जे काही आहे आपल्याला विकासाच्या बाबतीत राजकारण आता करायचंय. बाकीच्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून आता काम करण्याची वेळ आलेली आहे आणि ते काम चांगल्या पद्धतीने पुढच्या 5 वर्षात करेल एवढंच जनतेला विश्वास देतो.
खूप खूप शुभेच्छा सगळ्या टीम कडून तुम्हाला. तर हे होते आपल्यासोबत गेवराई मतदारसंघाचे आमदार Vijaysinh Pandit आणि या आमदाराला त्यांच्या स्थानिक समस्या माहिती आहेत आणि त्यांच्यावर ते काम करणार आहेत असं ते बोलले आहेत. आता बघूया पुढच्या 5 वर्षात किती समस्यांवर यांच्या काम होते.